Ashi Jamwa Jamwi actually खूप स्पेशल फिल्म आहे खरं तर माझ्यासाठी, कारण दोन असे काय म्हणू आपण त्याला आर्टिस्ट त्यांच्याबरोबर काम करण्याची संधी मिळाली, जे मालिका असेल, चित्रपट असेल किंवा नाटक क्षेत्र असेल, त्याच्यात इतके दिग्गज आहेत आणि इतके वर्ष काम करतायत. वंदना मावशी बरोबर काम करण्याचा माझा एक्सपिरियन्स फार वेगळा आहे, कारण तिचे ते फिलिंगच खूप वेगळं होतं. Because माझ्या सुरुवातीच्या काळामध्ये माझं पहिलं कमर्शियल नाटक जे होतं ते मी तिच्याबरोबर केलं आणि तेव्हापासूनच एक आमचं एक छान बॉन्ड तयार झाला होता. त्यात ती मला मुलगा मानते. सो एक ना वेगळं फिलिंग होतं या सगळ्याला. आत्तापर्यंत मी एक सर्कल कंप्लीट झालं असं म्हणलं ना, कारण माझा सगळा प्रवास तिने बघितलेला होता ॲक्टर म्हणून, किंवा आत्तापर्यंत मुंबईत नंतरचं काय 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 जर्नी होती माझी सगळी ती. सो तिला डिरेक्ट करणं हे माझ्यासाठी फार एक वेगळीच गोष्ट होती. आणि अशोक मामांबरोबर काम करण्याची इच्छा मला असं वाटतं प्रत्येक माणसाला, प्रत्येक कलाकाराला असते. आणि थोडंसं दडपणही होतं खरं तर त्या काय म्हणू आपण त्याला, त्या सिनेमाचं किंवा त्या स्क्रिप्टचं किंवा त्यांच्या समोर वाचनाचं किंवा त्यांना डिरेक्ट करण्याचं. पण मला असं वाटतं की ह्या सगळ्याचा अभ्यास एक प्रॉपर केल्यामुळे आणि एक मी मनाशी ठरवलेलं होतं की कलाकार म्हणून त्यांना जे जे प्रश्न पडतील त्या सगळ्याची उत्तरं माझ्याकडे असायला हवी आहेत. ही माझी दिग्दर्शक म्हणून नैतिक जबाबदारी आहे. आणि मला असं वाटतं की ते मी केलं आणि त्याच्यामुळेच एक छान सिनेमा तयार झाला, एक छान बॉन्डिंग आमच्यामध्ये तयार झालं, एक छान प्रोडक्ट तयार झालं आणि सेटवरती अत्यंत छान वातावरणामध्ये ती फिल्म शूट झाली. सो त्याचा आउटकम मला असं वाटतं जेव्हा प्रेक्षक बघतील तर त्यांना ऑटोमॅटिकली तो जाणवेल की मी जे म्हणतोय की काय काय होतं, आपण नेहमीच म्हणतो की खूप छान वातावरणात मी शूट केलं किंवा खूप छान केलं, असं खूप मजा केली, पण त्या सगळ्याच्या पलीकडे जाऊन कुठेतरी कामाचं एक सिरियसनेस असतो ना आणि सॅटिस्फॅक्शन असतं, ते जर का तुम्हाला ऍक्टर म्हणून, मेकर म्हणून मिळत असेल, हे गिव्ह अँड टेक आहे. म्हणजे जसं दिग्दर्शकाला मिळणं तसंच ते ऍक्टरला सुद्धा मिळणं आवश्यक असतं, कारण मी दोन्ही भूमिकांमधनं काम करतो गेली कित्येक वर्ष, त्यामुळे मला माहिती आहे. सो ते जे सॅटिस्फॅक्शन असतं ना, त्यातनं निर्माण होणारा एक जे प्रोडक्ट असतं ते मला असं वाटतं तुम्हाला दिसतं पडद्यावरती. आणि माझी 100% खात्री आहे की लोकांना ते ना तो सिनेमा नक्की आवडेल. ते जे मी जे म्हणतोय ते त्यांना नक्की त्याच्यामध्ये दिसेल. एक खूप वेगळ्या विषयावरचा थोडासा सिनेमा आहे आणि फॅमिली एंटरटेनमेंट आहे. याच्यामध्ये संपूर्ण फॅमिली, म्हणजे अगदी 5-7 वर्षाचा मुलगा असेल ते अगदी 70-75 वर्षाचे आजोबा आजी जे काही असेल, ही एंटायर फॅमिली एकत्र बसून धमाल आणि छान हा सिनेमाचा अनुभव घेऊ शकतील, असा हा सिनेमा आहे. खरं तर आत्ता जास्त काही मला त्याच्याविषयी गोष्टीबद्दल बोलता येणार नाही, पण याची खात्री देतो की 100% लोकांना हा सिनेमा आवडेल, तो घरातला वाटेल, ती कॅरेक्टर्स जे आहेत ते आपल्या आजूबाजूची कॅरेक्टर्स वाटतील, भावतील आणि डेफिनेटली काहीतरी त्यातनं एक थोडासा काय म्हणू आपण त्याला की काही पर्सेंट जरी बोध मिळाला तरी मला असं वाटतं की सक्सेस होऊ शकतं ते, किंवा करण्यामागचं जे काही आपण म्हणतो ना की एक प्रयत्न होता त्याला फळ आलं असं मी म्हणेन.